आजच्या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या, ज्यांच्या हस्ते आपल्या बापूंच्या पुतळ्याचं अनावरण या ठिकाणी आपण घे केलं, त्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या राष्ट्रीय कार्याध्यक्षा खासदार सुप्रियाताई सुळे, या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या आपल्या मार्गदर्शक या मतदारसंघाचे आमदार आदरणीय सुमनताई पाटील, रोहित पाटील, जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष देवराज पाटील, माधवराव पोळ, अनिताताई सगरे, कमलताई पाटील, शंकरदादा पाटील, बाळासाहेब पाटील, हनुमंतराव देसाई, बी एस पाटील, सतीश पवार, संजय पाटील, सुरेश पाटील, विश्वासराव पाटील, ताजुद्दीन तांबोळी, चंद्रकांत सगरे, हयुम सावनुकर, हनुमंतराव देशमुख, संभाजीराव पाटील, युवराज पाटील, जगन्नाथ मस्के, डी के पाटील, रवींद्र पाटील, आदरणीय कुंदाताई पाटील, सिद्धेश्वर पतसंस्थेचे चेअरमन आणि आपल्या सर्वांचे लाडके सागर पाटील, या ठिकाणी उपस्थित असणारे मिनलताई पाटील, आपल्या सरपंच, उपसरपंच रमेश कांबळे, सर्वच ग्रामपंचायतीचे सन्माननीय सदस्य आणि सिद्धेश्वर पतसंस्थेचे आणि विकास सोसायटीचे सर्व संचालक आणि बंधू बंधू भगिनींनो, आज आपल्या सर्वांना सिद्धेश्वर पतसंस्थेच्या प्रांगणामध्ये स्वर्गीय चंद्रकांत बापू यांचा अर्धपुतळ्याचं अनावरण करावं लागलं. आबा असताना आबांच्या अतिशय जवळचे नेते म्हणून बापूंच्याकडं पाहिलं जायचं आणि आबांच्या पश्चामध्ये माझा त्यांचा अतिशय घनिष्ठ परिचय झाला. एक उत्तम कार्यकर्ता, एक चिकाटीचा आणि एकेका मताची कदर करणारा कार्यकर्ता कसा असावा हे बापूंच्याशी चर्चा करत करत आम्हा सगळ्यांना कळलं. आबा गेल्यानंतर जिल्हा परिषदेची एक निवडणूक लागली आणि बापूंना उमेदवारी देत असताना या मतदारसंघात मागणी होती. त्यावेळी प्रत्येक वेळेला बापूंशी बोलल्यावर लक्षात यायचं की ह्यांना जेवढा मतदारसंघ माहिती आहे तेवढा इतर दोन तीन जणांना माहिती नाही आणि हेच मतदारसंघ खेचून आणतील असा मला सतत वाटायचं, सारखं वाटायचं. आणि इतरही मागण्या होत्या, पण त्यांच्याशी बोलल्यानंतर किती माणूस परिपक्व असतो आणि सामान्य माणसाच्या समस्यांच्याशी एकनिष्ठ असतो हे पदोपदी आम्ही सगळ्यांनी त्याचा अनुभव घेतला. आणि म्हणून बापूंच्या जाण्याने सुमनताईंचं, आपल्या राष्ट्रवादीचं फार मोठं नुकसान झालं हे आपल्याला मान्यच केलं पाहिजे. पण आज बापूंच्या जाण्यानंतर सागरने बऱ्यापैकी बापूंची पोकळी भरून काढण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तुम्हा सगळ्यांचा आशीर्वाद सागरच्या मागे आहे आणि मला खात्री आहे की सागरच्या माध्यमातून बापूंच्याच सारखं एक धडाडीचं नेतृत्व आपल्या सावळजकरांना मिळाल्याशिवाय राहणार नाही. शेवटी कार्यकर्ता हा आपणच घडवायचा असतो आणि ज्यांनी ज्यांनी बापूंच्यावर प्रेम केलं त्यांना निश्चितपणानं सागरच्या मागं उभा राहण्याची सद्बुद्धी होईल, कारण सागरचा स्वभाव देखील तेवढाच चांगला, निर्मळ आणि लोकांची कदर करणार आहे. राजकारणामध्ये अनेक समस्या असतात, त्या समस्या मांडणारा नेता आपला असला पाहिजे. आर आर आबांनी या भागातल्या समस्या सतत मांडण्याचं काम केलं आणि त्यामुळे जिल्हा परिषदेच्या व्यासपीठावरून अगदी थेट विधानसभेपर्यंत आबा आले आणि महाराष्ट्रात आबांनी काय दाखवून दिलं हे मी तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही. काल मी गडचिरोली जिल्ह्यात होतो. अहेरीला आपल्या पक्षात काही लोक प्रवेश केला, त्यावेळी सगळ्यांशी चर्चा करताना आबा तिथं पालकमंत्री होते आणि आबांनी काय काय पूल कुठले केले, कुठले कर तिकडं आंध्र प्रदेशमध्ये जाणारा पूल केला, दोन तीन मोठे तिकडच्या नद्यांवर पूल केले, त्यामुळे आमची मोठी सोय झाली असं सांगत होते. पण त्या कार्यकर्त्यांनी मला एक सांगितलं की साहेब, एक आमचं स्वप्न राहिलं. मी म्हटलं काय राहिलं? तर ते म्हटले की आता काय वेळ कमी आहे म्हटले, पण निवडणूक झाल्यावर आपल्याला ते करायचं आहे. म्हटलं काय सांगा तर स्वप्न. ते म्हटले एकच स्वप्न आहे की ज्या आर आर आबांनी आमच्यासाठी कष्ट घेतले त्या आर आर आबांचा पूर्णाकृती पुतळा आम्हाला उभा करायचा आहे आणि त्यासाठी तुम्ही आमच्या मागे राहिलं पाहिजे. मी दोन मिनिटात हो म्हटलं आणि म्हटलं निवडणूक झाल्यावर सहा महिन्याच्या आत आपण हे काम पूर्ण करू आणि मला खात्री आहे की पुढच्या वर्षभरात आपल्या ज्या आबांनी आपल्या तालुक्यात काम केलं त्या नेत्याने महाराष्ट्रात किती मोठी कामगिरी बजावली याचं मूर्तिमंत उदाहरण, कायम जागतं उदाहरण, म्हणजे पालकमंत्री कसा असावा याचं उदाहरण त्या ठिकाणी आबांनी घालून दिलं आणि त्यामुळं आबांचा पुतळा उभा करण्याची मनीषा तिथल्या लोकांच्यात आहे. त्यामुळं असा लोकांशी समरस झालेला नेता, त्याला आपल्या भागातल्या लोकांनी खरंच डोक्यावर उचलून प्रचंड साथ दिली आणि त्यात आपले चंद्रकांत बापू हे देखील आबांच्या खांद्याला खांदा लावून हिरिरीनं त्यांना प्रोत्साहन देऊन त्यांनी महाराष्ट्रात काहीतरी केलं पाहिजे ही भूमिका घेऊन काम केली. असे अनेक कार्यकर्ते आहेत ज्यांचा उल्लेख रोहितदादांनी मगाशी भाषणात केला. या गावातले केडगे कुटुंबीय तर आमच्या आप्पा कोरेंचे इतके संबंधित होते की आप्पा नेहमी सांगायचे तिकडे जाऊन जेवायला जाऊ, त्यांच्याकडे जाऊ. एवढे घनिष्ठ संबंध केडगेंचे, केडगे कुटुंबियांचे आबांच्या बरोबर होते. तसे अनेक घरं या तासगाव तालुक्यात आहेत की ज्यांनी मागं राहून आर आर आबांना पाठिंबा दिला आणि त्यांना प्रोत्साहन देण्याचं काम केलं. त्यात आपल्या चंद्रकांत बापू यांच्यासारखा एक अतिशय निष्ठावंत आणि थोडंसं वेगळं झालं, मनापासून वेगळं झालं तर डोळ्यातून पाणी लगेच यायचं बापूंच्या, मी अनेक वेळा बघितलंय. पण बापू जाण्याची निधनाची बातमी आली त्यावेळी आम्हाला धक्का बसला, कारण मुंबईला आपल्या पक्षाच्या एका सभेला ते चालले होते. पण स्वतःकडे दुर्लक्ष करणं राजकारणाच्या ईर्षेपायी हे कसं महाग जातं हे आपल्याला चंद्रकांत बापूंच्या रूपानं पाहायला मिळालं. आपण नेहमीच काम करत असतो आणि आपल्यात ईर्ष्या एवढी असते की हे उद्याच झालं पाहिजे, हे परवाच झालं पाहिजे, त्याच्या पलीकडं स्पर्धा ज्याच्याशी आहे त्याच्या पुढं मी गेलं पाहिजे. या नादात आपण आपल्या शरीराची पूर्ण हेंडसाळ करतो आणि ती एवढी हेंडसाळ होते की चंद्रकांत बापूंचं जे झालं तो धक्कादायक अनुभव आपल्याला त्यातून देखील जावं लागलं. आणि म्हणून चंद्रकांत बापूंनी या गावासाठी सरपंच असताना केलेलं काम, जिल्हा परिषदेचे सदस्य असताना केलेलं काम हे सगळं कायम आपल्या स्मरणात राहील आणि त्यांची एक कायम आपल्यासमोर मूर्ती राहावी म्हणून आपल्या सिद्धेश्वर पतसंस्थेने त्यांचा अर्धपुतळ्याचं अनावरण सुप्रियाताईंच्या हस्ते केलेलं आहे. सुप्रियाताईंनी हा कार्यक्रम दिला, वेळ दिला, हे विशेष आहे, कारण महाराष्ट्रात अनेक ठिकाणी त्यांना जावं लागतं आणि अनेक ठिकाणी जात असताना देखील वहिनींच्या आग्रहाने त्यांनी चंद्रकांत बापूंच्या सारख्या एका ज्येष्ठ नेत्याचं, ज्येष्ठ निष्ठावंत नेत्याचा पुतळ्याचा अनावरणाचा वेळ काढून या ठिकाणी त्या आल्या. खरं म्हणजे.
बदललेलं आहे आणि त्या बदलत्या वातावरणाचा अनुभव आपण महाराष्ट्रात कुठेही गेला की आपल्या सगळ्यांना येत असेल. रोहित दादांनी सांगितलं की या मतदारसंघात आमचा पहिला राष्ट्रवादीचा पहिला आमदार या मतदारसंघातून निवडून येणार आहे. हे निवडून आलाच पाहिजे आणि तो डोळे झाकून येईल. तुम्ही बाहेर महाराष्ट्रातही वेळ द्यायला हरकत नाही, कारण तुमच्यात आणि विरोधकांच्यात फार अंतर आहे, तुम्ही काही चिंताच करू नका. त्यामुळं ही सीट मोजल्याच जमा आहे. त्यामुळं आपल्या सगळ्यांना माझी विनंती आहे की आता आपला पक्ष वाढवण्यासाठी आपल्यातनं बरेच लोक गेले, काही लोक गेल्यानंतर सुमनताईंना मला माहिती आहे किती फोन येत होते आणि किती दबाव होता. सुरेश पाटील कुठे गेले? ते तुम्ही आज गॉगल घातल्यामुळे सुप्रियाताईंनी तुमच्याकडे बघितलं तर त्यांना तुमचा तुमच्यावर किती दबाव होता याच्यावर विश्वास वाटणार नाही. <laughs> पण त्या दबावाला बळी पडून न पडता त्यांनी सांगितलं की पवारसाहेब असतील तिथं आम्ही राहणार, आम्हाला बाकीचं काय माहीत नाही. ही एकनिष्ठता ही फार अभावाने मित्रांनो पाहायला मिळते. आणि म्हणून तुम्हा तासगावकरांचं, कारण आम्ही तर ठरवलेलंच होतं, पण तुम्ही देखील तेवढ्याच ठामपणाने आपण पवारसाहेबांच्या मागं तासगाव विधानसभा, तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघाने राहायचं ठरवलं. आणि आज मित्रांनो वातावरण बदललेलं आहे. पूर्वी लोक म्हणायची यांना उमेदवार पण मिळणार नाही, पण आता एकेका मतदारसंघात तीन तीन चार चार उमेदवारांच्या स्पर्धा लागलेली आहे आणि कुणाला पक्षात घ्यायचं आणि कुणाला आपल्यातल्याला तिकीट द्यायचं ही एक मोठी विवंचना राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला आहे. आम्ही येणाऱ्या ताकद असणाऱ्या सगळ्यांचं स्वागत करतोच, पण पक्ष महाराष्ट्रात वाढला पाहिजे आणि पक्षात एकनिष्ठ असणाऱ्यांचं देखील चीज झालं पाहिजे, ही भूमिका पवारसाहेबांच्या मनात आहे. आज मला विश्वास आहे की उद्याची विधानसभा ज्यावेळी होईल त्यावेळी महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे. त्यामुळे तुम्हाला मी दमदाटी करत असेल, त्रास देत असेल तर त्यांना सांगायचं दोनच महिने असंच करायचं, एवढं थांबा मग बघतो म्हणून. पण दोन, आपण काय कुणाचं बघायचं नाही आहे, पण दोन महिन्याचा काळ आहे, कारण अनेक वेगवेगळ्या मतदारसंघात वेगवेगळे प्रयोग चालतात आणि त्यामुळं आपल्या महाराष्ट्रात सरकारी अधिकारी, पोलीस अधिकारी देखील आधी बोलायचे नाहीत, आला अलीकडे आमच्याशी बोलायला लागलेत सगळे, म्हणजे आमच्याशी म्हणजे सगळ्या कार्यकर्त्यांशी, कारण वारं बदललेलं आहे. हे सगळ्यात जास्त आधी कुणाला कळतं तर सरकारी अधिकाऱ्यांना कळतं. आणि मी एकदा एक किस्सा सांगतो की मी आणि अजितदादा आम्ही दोघं आर आर आबांच्याकडे गेलो ग्राम यशवंत ग्राम समृद्धी योजना नावाची एक योजना होती आणि माझ्या मतदारसंघात आणि त्यांनी त्यांच्या मतदारसंघात लोकवर्गणी असते असायची त्यावेळी तीस टक्के, म्हणजे मग सत्तर टक्के सरकार देणार अशी योजना होती. तर ते आणि आम्ही दोघंही ठरवून गेलो की आता आपले मतदारसंघाचे हे पैसे मिळाले पाहिजेत. आम्ही दोघं बसलो, करायला पाहिजे करायला पाहिजे. मी म्हटले कशासाठी तुम्ही हे करताय? मी म्हटलं अरे आम्हाला निवडून यायचं आहे. म्हटले तुम्ही काय पन्नास साठ हजार सत्तर हजार तुम्ही एक लाखांनी निवडून याल, मी पण निवडून येणार आहे, पण हे करण्याची काही गरज नाही. म्हटले अहो म्हटलं मतदारसंघातली कामं ते होतच असतात आणि आम्ही करतो म्हटले, पण सगळं जे असतं ते शेवटच्या चार महिन्यात माणसांची मानसिकता काय होते, माणसांचा मूड काय असतो, माणसांच्या भावना काय असतात, याच्यात निवडणुका होत असतात. तुम्ही हे सगळं जे करताय त्यापेक्षा लोकांच्या भावना जपण्याचं काम केलं तर तुमची गाडी लय पुढे जाईल. आज फार वर्षाने मला पदोपदीनं जाणवतं की आर आर आबा किती दृष्टी होते आणि त्यांची काम करायची पद्धत ही लोकांना लोकांच्या भावना जपून काम करण्याची पद्धत होती. मला खात्री आहे की ह्या दोन महिन्यात महाराष्ट्रातली भावना जर बघितली तर हे सरकार घालवायचं ही सर्वदूर महाराष्ट्रातली भावना आहे आणि हे सरकार गेल्यानंतर एक समर्थ पर्याय म्हणून महाविकास आघाडीचा महाराष्ट्रात देण्याचा प्रयत्न आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेना नेते उद्धव ठाकरेजी आणि काँग्रेसचे सगळे नेते हे एकत्रितपणानं काम करतायत. येणाऱ्या काळामध्ये जागा वाटप पूर्ण होईल. जागा वाटप झाल्यावर जागांच्या तिकिटांच्या घोषणा होतील आणि प्रचाराला सुरुवात होईल. अपेक्षा अशी आहे की बारा पंधरा नोव्हेंबरपर्यंत निवडणूक होईल. दिवाळीमध्ये काय काय होईल काय काय नाही हे सांगायला गरज नाही, पण आमच्या भीतीने लोकांची दिवाळी चांगली करून देणारे समोरच्या बाजूला आहेत. त्यामुळे मी एका गावात गेलो, मी म्हटलं आता फार तुम्हाला तुमच्यावर वर्षा होणार आहे, म्हटलं काय, पण ते एवढ्यासाठी होणार आहे वर्षा पावसाचा पैशाचा, तो एवढ्यासाठी होणार आहे की तुम्हाला जे येतील ते माझ्यामुळेच येतील, मी जर नाही उभा राहिलो तर तुमच्याकडे काही येणार नाही, त्यामुळे येणारे पण माझ्यामुळंच. आणि सांगण्याचा मुद्दा, तिचा प्रचंड प्रयोग महाराष्ट्रात चालू आहे आणि एवढा मोठा प्रयोग कधी महाराष्ट्रानं बघितला नसेल आणि त्यामुळं ही निवडणूक ही पुन्हा डावात आपण यावं आपण त्या रेसमध्ये यावं म्हणून सत्तेत बसणारी लोकं फार मोठ्या इव्हेंट्स करायला लागलेले आहेत. आता इथं आपलं कसं साधा मांडव आहे, खुर्च्या टाकल्या आहेत, सगळ्या भगिनी मगाचपासून बसलेल्या आहेत. साधे काय कुणाला काय पाक बस पाठवून काय कुणाला आण आणावं लागलं नाही. चंद्रकांत बापूंच्यावर असणारी श्रद्धा, प्रेम आणि आपली ह्या तालुक्यातली पार्टी ही सगळी आज इथं चंद्रकांत बापूंना आदर व्यक्त करण्यासाठी आलेली आहे. पण तिकडं तसं नसतं. मोठा मांडव असतो, पावसाळ्याचे दिवस आहेत, वरनं पडलेला एकही थेंब खालच्या मतदारावर पडणार नाही अशी व्यवस्था असते. वॉटरप्रूफ मंडप असतो. फार नाही चार चार कोटी रुपये मंडपाला खर्च केलेले असतात, तीन चार कोटी रुपये मंडपाला खर्च होतात. येणाऱ्यांना सगळ्यांना जेवण होतं. बसेस सगळ्या जिल्ह्यातल्या वेटीला धरून अंगणवाडी सेविका असतील, त्या बालवाडीत शिकवणाऱ्या किंवा आमच्या आशा वर्कर्स असतील, ह्या सगळ्यांना आणून समोर बसवलं जातं आणि मग आमची सभा होते. त्यामुळं हे सगळी साधनं समोरच्या बाजूला आहेत. आमच्या निवडणुकात आमच्या सभा तुम्हाला फार साध्या वाटतील, पण त्या साध्या सभा या मनापर्यंत जाऊन मतदाराला आव्हान करणारे असतील. आणि म्हणून एका धनशक्ती असणाऱ्या बाजूच्या विरोधात महाविकास आघाडीची ही निवडणूक आहे, त्यात तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद असावा एवढीच विनंती करतो. सुप्रियाताई महाराष्ट्रात वेगवेगळ्या ठिकाणी फिरतायत, त्यांनी वेळ काढून वेळात वेळ काढून त्या इथं आल्या. त्या म्हटल्या की मी आधी बोलते. मी त्यांना म्हटलं तुम्ही राष्ट्रीय राष्ट्रवादी काँग्रेसच्या राष्ट्रीय पातळीवरच्या कार्याध्यक्ष आहात, त्यामुळं कार्याध्यक्ष आहेत त्या दिल्लीच्या, त्यामुळं त्या त्यांनी आज या ठिकाणी आपल्याला वेळ दिला, त्यांचं मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं आभार मानतो. आणि असंच प्रेम तासगावकरांच्यावर त्यांचं आणि पवार साहेबांचं पूर्वीपासून आहे ते राहील हा विश्वास व्यक्त करून माझे दोन शब्द पूर्ण करतो. धन्यवाद.
धन्यवाद सन्मान्य साहेबांच्या नंतर.